नेक्स्ट डे सकाळी मला आर्मीची गाडी न्यायला आली. शॉट्स फायर झालेले.
झाले होते. हं.
लेह एवढीशी आहे आणि टुरिस्ट येतात एवढी. तर मी tourin नावाची कंपनी स्टार्ट केली.
हं.
लडाख थ्रू लडाखी आईज बघा. मुलगी लग्न करून जाते, तिथं मुलगा लग्न करून येतो.
येस. हं, हं. करून येतो.
ते म्हणजे it's all five girls, including me, it's six.
हं, हं.
Out of the box विचार करा, रिस्क घ्या, पण personal boundaries about your life and about yourself.
करा. हं. हं. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्मार्ट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत स्मार्ट काम करणारी आणि आपली मराठी मुलगी madhura hawal आहे. मधुरा, स्वागत आहे तुझं स्मार्ट मराठीमध्ये.
Thank you.
मला प्रेक्षकांना सुरुवातीला तुझ्याबद्दल थोडक्यात जर परिचय दिलास तर खूप छान होईल, कारण मी सांगणं फारच कमी होईल, पण तू जर तुझी ओळख स्वतः करून दिलीस तर खूप भारी होईल.
तर नमस्ते, माझं नाव madhura hawal. मी मूळची कोल्हापूरची आहे आणि मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आणि after completing my hotel management I was selected for Taj management training program. पण तेव्हापासूनच I think मला असं काहीतरी होतं की मला हे करायचं नाही आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे.
हं, हं.
म्हणून मी आफ्टर वन मंथ मी ते सोडलं आणि I started with my own cafe. Of course पार्टनरशिपमध्ये चालू केलं. That lasted for few years आणि त्याच्यानंतर मी गोव्यामध्ये जॉब केला आणि पोस्ट that last year मला असं होतं की आता परत स्वतःचंच काहीतरी करायचं आहे, म्हणून मी तो जॉब सोडला आणि लास्ट इयर मी जस्ट एक गॅप पिरियड मिळालेला मला, म्हणून मी लडाखला गेलेली व्हॉलंटिअर म्हणून.
हं, हं. हं. हं.
तर मी असंच बरे म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा मी हिमाचलला गेलेले धरमशाळामध्ये व्हॉलंटिअर म्हणून आणि last to last year actually I was like कुठंतरी परत जायचं आहे मला.
हं. हं. हं, हं.
मी लडाख असं चूज केलं आणि काही माहीत नव्हतं टू बी ऑनेस्ट मला आणि ॲज अ व्हॉलंटिअर म्हणून गेले आणि साईड बाय साईड मी स्वतःची कंपनी पण चालू केली, जिथं मी like basically I am a social media strategist.
हं.
We have a company called Arohana Consultancy, founded by me आणि ते it is basically restaurant consultancy आणि डिजिटल मार्केटिंग.
पण लडाखला गेल्यानंतर हेच करायचं बेसिकली हे कधी ठरवलं होतीस का? आणि तिथला एक्सपिरियन्स कसा होता?
नाही, म्हणजे लडाखला मी ॲक्च्युली जस्ट चेंज म्हणून गेले.
हं.
अजिबात माझ्या डोक्यात असं नव्हतं की मला तिथं राहायचंय.
हं.
म्हणजे जस्ट व्हॉलंटिअर आणि मी ॲक्च्युली गेलेले फक्त 10 दिवसासाठी.
हं.
पण मी तिथं गेले आणि ॲक्च्युली जॅन अँड फेबमध्ये कोण जात नाही, कारण it is extremely cold, म्हणजे मायनसमध्ये टेम्परेचर जातं आणि मी एकटी होते तिथं नॉन लडाखी, बाकी सगळी 45 स्टुडंट्स होती ज्यांना मी शिकवत होते आणि बाकीचे जे टीचर्स होते ते पण लडाखचेच होते.
हं. हं. हं.
त्यामुळं मी जेव्हा गेले तेव्हा प्रचंड थंडी, लडाखी कल्चर आणि डिरेक्टली मी त्या म्हणजे अशा माहोलमध्ये गेले की it was very different. तो इनिशियली माझं होतं की 10 दिवस राहूया आणि जाऊया. मी पहिल्या दिवशी जेव्हा गेलेले तेव्हा म्हणजे मला ॲब्सोल्युटली कल्पना नव्हती कसं असतं.
हं.
सगळ्यात म्हणजे वियर्ड एक्सपिरियन्स असा होता की मी गेले तिकडं आणि पोचले आणि you have to acclimatise.
हं.
त्यामुळे मला त्यांनी तिथंच आपण सगळ्यांनी थ्री इडियट्स बघितलं असणार, तर थ्री इडियट्समध्ये जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये मी ॲज अ टीचर व्हॉलंटिअर म्हणून गेलेले 45 डेज प्रोग्रामसाठी.
हो. हं. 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 हं.
तर ॲक्च्युली ती स्कूल दाखवतात ती वेगळी आणि मागची बाजू जिथं आम्ही राहत होतो, म्हणजे मला ज्याने तिथं सोय केलेली राहायची ती वेगळी.
हं. हं.
तर त्यांनी मला एक रूम दिली की तू जा, फ्रेश हो वगैरे.
हं.
आणि मी म्हटलं की ठीक आहे, वॉशरूम कुठे आहे? मला काहीच आयडिया नव्हती. तर ते मला तिथल्या एक एक्झिक्युटिव्ह मेंबर होती, तर ती म्हणजे समोर आहे.
हं, हं. हं.
तर म्हणजे तुम्ही त्या त्या एका अशा डॉमिटरी टाईप तिथनं बाहेर यायचं आणि पूर्ण असं एम्प्टी लँड आणि तिथं कोपऱ्यात तिने मला दाखवलं की तिथं वॉशरूम आहे. आणि एवढ्या थंडीचं पहिलं मला आलं की एवढ्या थंडीचं रोज उठायचं आणि जायचं म्हणजे it is going to be very problematic.
Difficult.
हां, म्हणजे ठीक आहे.
हं, येस. हं.
मग मी गेले आणि मी गेले तर असं काहीतरी असा छोटासा असा जिना होता असं आणि छोटंसं ते बांधकाम केलं असं होतं.
हं.
मी म्हटली, मला काय वाटलं की हे नसणार टॉयलेट, हे काहीतरी अजून चुकीचं आहे. मग मी परत गेले, म्हणजे कुठलं टॉयलेट? म्हणजे ते आहे वॉशरूम, तिकडं जा.
हं.
आणि गेले तर ते कळलं ते कंपोस्ट टॉयलेट असतं, local toilet. So there is no water.
हं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही असं वर चढायचं, तिथं एक असं चौकोन केला असतो, मध्ये छोटंसं पिट असतं आणि तुम्ही तिथं you have to <laughs> use it as a loo.
हं. हं, हं. हं.
So it is like no water washroom.
हं, हं.
Initially तुम्हाला काय माहित नसतं की पाणी का नाही वापरत, काय आहे. तेव्हा तुम्हाला असं वाटतं की बापरे, इथं लोक पाणी वापरत नाहीत असं येतच ना, आणि टिश्यू पेपर नसतो, म्हणजे कसं, how do you live with it.
हं, हं. हं.
पण नंतर जसं तुम्ही तिथं राहत जाता तेव्हा तुम्हाला कळतं की किती मुश्किल आहे पाणी मिळणं सुद्धा अशा ठिकाणी.
हं, हं, हं.
पण ते first experience for me was very traumatic की बापरे, हे असं कसं. त्यामुळे मी म्हटलेलं की 10 दिवस राहायचं आणि मग जायचं.
हं.
पण मी तिथं पूर्ण 45 डेज राहिले, मी ते पूर्ण कोर्स त्यांना शिकवला आणि मग परत आले.
हं.
म्हणजे 10 दिवसाचं राहणं आणि जस्ट मी माझी कंपनी चालू केली होती, असं पण नव्हतं की कंपनी पूर्ण सेट झालेली आणि मी गेली आहे व्हॉलंटिअरसाठी.
हं. हं, हं.
पण काय माहित, it was a luck by chance का काय होतं मला माहित नाही, it was destined.
हं.
Me 45 days राहिले आणि पूर्ण करून झाल्यावर मी परत आल्यावर मला तिथनं अजून काम मिळत गेलं आणि मग मी तिथे I started going and working.
हं. म्हणजे आता तुझी कंपनी जी आहे ती पूर्णपणे लडाखला काम करते.
नाही नाही नाही, ऑल over India.
हं. All over India करते, पण तू तिकडे असतेस आणि जास्तीत जास्त काम तिकडचं.
तर हां, मी तिकडे असते.
मी असं ऐकलं की आर्मीशी रिलेटेड सुद्धा तुझं वर्क असतं, त्याबद्दल थोडक्यात सांगशील का?
हां. <laughs> तर ह्याच प्रोग्रामसाठी जेव्हा मी गेलेले तेव्हा लास्ट डेला कॉन्व्होकेशन होतं मुलांचं. तर बेसिकली सगळेच लडाखी होते, त्यामुळे इनिशियली असं होतं की कम्पेअरिंग पण तो लडाखी एक होता आमचा एक्झिक्युटिव्ह, तो करणार.
हं. हं. हं.
लास्ट मिनिट आणि त्यांनी ऑफकोर्स तिथले जीओसी म्हणजे त्यांना बोलवलेलं, मेजर जनरल त्यांना बोलवलेलं आणि एक कर्नलना बोलवलेलं.
हं.
त्यांनी कन्फर्मेशन दिलं नव्हतं, तेव्हा लास्ट मिनिट असं होतं की ते येणार नाहीत आणि last minute, like one hour before त्यांनी सांगितलं की आम्ही येतोय. मग त्यामुळे असं झालं की आता इंग्लिश त्यांना ऑफकोर्स लडाख येत नाही, तर इंग्लिश बोलणारी मीच होते. तर ते म्हटले की तू कम्पेअरिंग कर. मग मी स्टेजवर होते आणि माझं कम्पेअरिंग चालू होतं आणि एकदम जस्ट इंट्रोडक्शन झालं, ते कर्नल आले, त्यांनी विचारलं तू काय करतेस आणि मी त्यांना सांगितलं माझं असं असं काम आहे वगैरे. आणि मग ते म्हणले की ठीक आहे, नंतर हे प्रोग्राम झाल्यानंतर तू मला भेट. म्हटलं ओके सर. मग ते मला म्हटले की तू इथं किती दिवस आहेस? तर ऍक्च्युली माझी तिकीट 17ची होती, 16 फेबला लास्ट डे होता, 17ची माझी तिकीट होती. तर ते म्हटले की नाही, ऍक्च्युली काय झालं, 17ची तिकीट मला या लोकांनी, म्हणजे लडाखी ते, मी त्यांच्या गुरूंना पण शिकवले, रिम्पोचे जे म्हणतात वरचे सगळे हायेस्ट गुरु, नन्स, त्या सगळ्यांना शिकवलेलं. त्यामुळे ती एक ओढ पण झालेली, म्हणजे त्या नन्स बरोबर एकत्र राहणं, त्यांच्याबरोबर जेवणं, हे सगळं तेव्हा तिथं, कारण का सकाळी 10 ते रात्री 10 फुल टाइम मी तिथंच असायचे. त्यामुळे ते म्हणले की आमच्या सगळ्यात मोठ्या गुरूंचा बर्थडे आहे जे नेपाळवरनं येतात, तर तुला आम्ही इन्व्हाइट करतोय, तर तू राहा. मग मी ते 17चं तिकीट 19चं केलेलं आणि माझ्याकडे 2 दिवस होते, कारण का 16ला प्रोग्राम संपला, काहीच काम नव्हतं. मग मी त्या सरांना म्हटलं की आहेत माझ्याकडे 2 दिवस, तर काय काम होतं? तर म्हटले काम काय नाहीये, तसंही तू 45 डेज फक्त शेमध्येच राहिलीस त्या विलेजमध्ये, आम्ही तुला फिरवतो. नेक्स्ट डे सकाळी मला आर्मीची गाडी न्यायला आली. काही त्यांनी मला सांगितलं नव्हतं की तुला काय करायचं आहे, what your work profile will be, nothing. 2 दिवस आम्ही तुला फिरवतो, तू फिर आणि फक्त तुला जे वाटतं ते कॅप्चर कर. मग मी माझ्याकडे फोन होता, मी त्या 2 दिवस त्यांनी मला 2 दिवसात त्यांनी मला अर्ध लडाख फिरवलं असेल, म्हणजे खूप ट्रॅव्हल केलं मी. आणि मी त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि मी जस्ट त्या सरांना पाठवलं की हा बघा. त्यांना तो व्हिडिओ इतका आवडला की ते म्हटले की आता अजून तुला 3 प्रोजेक्ट देतो. पण मी म्हटलं सर मी तर चालली आहे, मी इथं राहू शकणार नाही. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही तुला ऑनलाईन पाठवतो वगैरे, तर तू बघ तुला कसं जमतंय आणि तू ते आम्हाला करून पाठव, त्याची स्क्रिप्ट लिही, ते सगळं from writing the script to content creation to editing everything तू करून आम्हाला दे. मग ते 3 videos again it was free of cost, <laughs> कारण का ते म्हटले की आम्ही तुला आधी काम बघणार. मग ते झालं, मग ते तिन्ही व्हिडिओज झाले आणि ते तिन्ही व्हिडिओज झाल्यावर एप्रिलमध्ये त्यांनी एक प्रोग्राम ठेवला. बेसिकली त्यांचे वेगळे वेगळे ऑपरेशन्स असतात, म्हणजे बॉर्डर एरिया विलेजेसना कसं असतं की आपल्या इथं आपण म्हणतो ना की चायना आत कशी येते, म्हणजे लोकांना माहीत नाहीये की काय होतंय ना. तर कसं होतंय की इतकी वास्ट एरिया आहे की सगळीकडे तुमचे आर्मीचे लोक येऊ राहू शकत नाही. तर आणि विलेजेस जे आहेत तिकडे बॉर्डर एरियाजमध्ये, तर तिथं नाही इलेक्ट्रिसिटी, नाही पाणी, त्यांच्याकडे काही फॅसिलिटीज नाही.
नाहीयेत.
तर आता ह्यांनी काय केलंय की तिथल्या विलेजेसच्या विलेजर्सना स्वावलंबी बनायचं, एम्पॉवर करायचं, त्यांना शिकवायचं, तिथले रस्ते बनवायचे, इलेक्ट्रिसिटी द्यायचं. आणि हे सगळं दोन गोष्टी, म्हणजे एक आहे की इंडियाच्या लोकांना कळायला पाहिजे की आर्मी बॉर्डर एरियाजमध्ये काय करतेय, आणि सगळ्यात मेन चायनाला कळायला पाहिजे की आमची लोक इथं राहत आहेत, आमची वस्ती आहे इकडे.
आहे.
हे कळायला पाहिजे.
त्यांना कळलं पाहिजे.
तर हे काम त्यांना कसं कळवायचं is like through making the videos, हे सगळं करणं.
हं, हं, हं.
तर ऑपरेशन सद्भावना असे वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स असतात त्यांचे. तर त्यांनी मला फोन केला की एप्रिलमध्ये एक प्रोजेक्ट आहे आणि तिथं होमस्टेज खूप आहेत तुम्ही बघायला गेला तर, कारण का आता गव्हर्नमेंट सुद्धा UT आहे ती, तर UT झाल्यापासून ते they are helping people to be empowered, कारण पूर्वी त्यांच्याकडे काहीच नव्हतं.
हं. हं. बरोबर.
आपलं घर, समोर शेत, खायचं तिथंच बनवायचं आणि राहायचं, असं ते होतं.
हं. बरोबर. हं.
पण आता डेव्हलपमेंट पाहिजे त्या एरियात सुद्धा.
हं, हं, हं.
तर ते असे वेगळे वेगळे त्यांनी प्रोजेक्ट्स केले आणि त्यांनी त्या एप्रिलमध्ये मला परत बोलवलं की हे एक प्रोजेक्ट आहे तर ते तू पूर्ण कर. मग अशी अजूनही मला प्रोजेक्ट्स मिळत जात आहेत आणि त्यासाठी मी लडाखला बेसिकली हे आर्मीचं मिळणं आणि ते कंटिन्युअसली करणं, this is also I feel की a very big honour for me.
हं. करणं. हं. निश्चितच, कारण तुझं एक काम जेव्हा चांगलं होतं त्यावेळी तुला दुसरं काम येतं.
हो.
जसं तू आता मगाशी बोललीस की ऑपरेशन सद्भावना, त्याबद्दल थोडक्यात सांगशील का?
तर जसं म्हटलं, व्हायब्रंट विलेज प्रोग्राम म्हणून आहे जे करतात आर्मीचे लोक, की मी जसं म्हटलं की बॉर्डर एरिया विलेजेसना एम्पावर करणं.
हं. करणं. हं.
तर ऑपरेशन सद्भावनामध्ये बरंच काय काय येतं.
हं.
तर आता रिसेंटली नोव्हेंबरमध्ये प्रोजेक्ट केलेला की शी म्हणून, SHE, sustainable health empowering असं एक छोटासा होता.
हं, हं. E yes. ओके. हं.
तर फ्रॉम नावापासून ते structurization to making the graphics to video. आणि असा पण पॉईंट आला की जेव्हा त्यांच्याकडं लोक नव्हती, तो I had to go and explain. So basically it was की मेन्स्ट्रुअल कप्स आणि हां आणि हे पॅड्स, रियुजेबल पॅड्स, कारण का तिथं अगेन कचरा हे म्हणजे खूपशा प्रॉब्लेम्स आहेत जे आपल्याला माहित नाही.
हं. कसं वापरायचं? हं. हं. हं.
आपण नुसतं म्हणतो की ग्लोबल वॉर्मिंग कशाने होतं आणि कसं होतं आणि काय इफेक्ट्स होतात.
हं.
ते लडाखला गेल्यावर तुम्हाला ऍक्च्युली कळतं की काय इफेक्ट्स आहेत.
काही थोडक्यात सांगू शकतेस का काय इफेक्ट्स होत आहेत आता?
सगळ्यात मेन पाणी.
हं.
आता पूर्वी कसं हे व्हायचं, म्हणजे बर्फ जमायचा, त्याच्यानंतर पाणी यायचं, म्हणजे मेल्ट होऊन you used to get water during summers.
हं. हं.
आता सगळ्यात मेन म्हणजे टुरिझम वाढलं.
हं.
ले एवढीशी आहे आणि टुरिस्ट येतात एवढे, त्यामुळे कपॅसिटी कमी आहे, पाणी संपतं, लोकांना पाणी मिळत नाही.
हं. कमी आहे. हं.
ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे लाईफमध्ये त्या लोकांनी कधी ह्युमिडिटी, गरमी नव्हती बघितली.
हं.
आता it is like 30 डिग्रीजच्या वर सुद्धा जातं. तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की सोलार पॅनल्स, म्हणजे सोलार इतकं वाढतात, कारण तिथं इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं सगळ्या घरी सोलारचे हे असतात, पॅनल्स असतात, तर त्याच्याने सुद्धा हीट वाढते ना, वॉर्मथ होते.
हं. हं, हं. वाढतीये, बरोबर. हं.
त्यामुळे ते इतके, आणि ते नाही घेतलं तर they cannot survive. पाणी गरम कसं होणार, म्हणजे सगळ्याला कनेक्टेड सगळं आहे. त्यामुळं solution, when you have to find a solution, you have to be very smart किंवा each and every individual has to take part.
बरोबर. Ladakh विषयी तर आपण बोललोच, पण मला ऐकायला आवडेल की इतर कोण क्लायंट्स आहेत आणि कसं काम आहे तुझं?
तर लडाखमध्ये सुद्धा एक मेजर क्लायंट जो आहे ते आहे Ladakh football association, LFA जे आहे, ते directly it works with All India Football Federation. तर ते एक मोठं मेजर क्लायंट आहे आणि त्याच्या थ्रू आम्ही बरेचसे प्रोजेक्ट्स करतो. आणि म्हणजे रिसेंटली नेदरलँड्सवरनं कोचेस बोलवून आम्ही लडाखमध्ये फर्स्ट टाइम एव्हर, कारण का लडाख is again 11,000 वर आहे, म्हणजे ऑक्सिजन लेवल कमी, हाईटवर आहे आणि all these things relate to की काहीही तुम्ही प्रोजेक्ट करता तर त्याला ती लाईमलाईट मिळते. So, ते एक मेजर क्लायंट आहे. पिक्चर टाइम्स म्हणून आहे. आता रिसेंटली हे वेव्स म्हणून झालेलं, जिथं प्राईम मिनिस्टर मोदींनी सुद्धा भाषण केलेलं, शाहरुख खान, आमिर खान ह्या सगळ्यांनी केलं. तर तिथं आमचा एक मेजर क्लायंट आहे पिक्चर टाइम्स म्हणून. तर त्याचे जे ओनर किंवा फाउंडर मेंबर आहेत, he was one of the speakers जे वेव्स मध्ये बोलले. तर ते इफी म्हणजे फिल्म फेस्टिवल्स, म्युझिक फेस्टिवल्स हे सगळे ऑर्गनाईज करणं किंवा इन्फ्लेटेबल थिएटर्स जे असतात, जे छोट्या छोट्या विलेजेसमध्ये लावायचं काम, हे पिक्चर टाइम्स करतं. तर अजून एक आहे ते लूम क्राफ्ट म्हणून आहे, they make furniture. तर म्हणजे मी हे का सांगते, कारण लूम क्राफ्टचे जे अगेन जी ही आहे अम्बॅसेडर आहे, brand ambassador, that is Urvashi Rautela. So basic माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की it's just been a year and a half आणि ऑफकोर्स विथ माझी टीम सुद्धा इतकी चांगली आहे ना आरोहणाची की because of them and because of us working together मला असं वाटतं की in such a short period of time मला खूप चांगले क्लायंट्स मिळाले. म्हणजे गोवामध्ये मी दोन रेस्टॉरंट चालवते. सो ॲसेट मॅनेजमेंट म्हणजे तुमचं जर रेस्टॉरंट नसेल, म्हणजे if you can't run your own restaurant, काहीतरी अडचण येईल आणि तुम्हाला जमत नसेल, तर we run it for you. तर तसे माझ्याकडे दोन रेस्टॉरंट्स गोव्यामध्ये आहेत. बरेचसे स्टेकेशन्स आहेत, विलाज आहेत which we do social media, Uttarakhand, Delhi, it is spread all around in such a short span. तर of course the credit goes to my team who is been there with me आणि ऑफकोर्स my parents, <laughs> म्हणजे they have never given up on me. म्हणजे I had माझी लाईफ अशी एक रोलर कोस्टर राहिली आहे आणि ते पूर्ण वेळ माझ्या बरोबर त्या रोलर कोस्टरमध्ये फिरतायत. सो येस, हे I am very much happy and proud for Arohana की आम्ही in such a short span we got great clients on boarded with us.
जसं तू आता इतकं पर्यटन बघितलेलं आहेस किंवा डिजिटल मार्केटिंग थ्रू इतकं काम केलेलं आहेस, स्वतःचं पण काही सुरू केलंस का याच्या माध्यमातून?
हो, ऍक्च्युली लास्ट इयर जुलैमध्ये बेसिकली लडाखचा सीझन असतो May to August.
हं.
आणि लास्ट इयर जुलैमध्ये मला काय वाटलं काय माहिती की म्हणजे मी इतकं त्या लडाखी लोकांवर राहिली आहे, म्हणजे कल्चर बघितलेलं आहे आणि इतकं सुंदर कल्चर आहे आणि आपल्याला त्याची काहीच कल्पना नाही आहे की आयडिया नाही की काय असतं.
हं. हं. हं.
लोक येतात, ते टुरिस्ट डेस्टिनेशन जातात आणि परत येतात.
हं, हं. येतात. हं.
तर मग मला असं वाटलं की आपण स्वतः ट्राय करूया एक टुरिझम कंपनी किंवा ट्रॅव्हल एजन्सी स्टार्ट करायची, टू बी ऑनेस्ट.
हं.
तर मी tourin नावाची कंपनी स्टार्ट केली आणि बेसिकली माझा खूप मेन फोकस असा आहे की तुम्ही लडाख थ्रू लडाखी आईज बघा.
हं.
म्हणजे तेवढेच डेस्टिनेशन्स नाही आहेत, पण त्यांचं कल्चर, त्यांचं खाणं, त्यांची लग्न सुद्धा इतकी वेगळ्या पद्धतीने असतात ना.
हं, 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 हं.
आणि तिथं बेसिकली ना it is a matriarchal society.
हं, हं, हं.
म्हणजे आपल्यात कसं मुलगी लग्न करून जाते, तिथं मुलगा लग्न करून येतो आणि म्हणजे ते एक एन्व्हायरमेंटच वेगळं असतं.
हं, हं. मॅट्रिकल, येस. हं, हं. करून येतो. हं. तू कधी अटेंड केलंस का असं लग्न?
<laughs> हो, माझ्या पेजवर आहे मी अटेंड केलेलं लग्न.
<laughs> हां, हां. रडतात का ते पण लोकं?
नाही, <laughs> रडत नाही, ते खुश असतात.
<laughs> हां.
म्हणजे बेसिकली कल्चर, लोक आणि हे तुम्ही बघा, म्हणजे मोनेस्ट्रीज मध्ये सुद्धा ना वेगळे वेगळे फेस्टिवल्स होतात.
हं. हं, हं.
तर त्या फेस्टिवल्सला धरून मी माझे टूर्स ऑर्गनाईज करते की तुम्ही ती फेस्टिवल बघा.
ओके.
म्हणजे तुम्ही जाता की बुद्धिझम काय आहे आपल्यालाच माहित नाही.
हं, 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 हं.
ते एक बेसिक इंडियामध्ये इतके वेगळे वेगळे हे आहेत, कल्चर्स आहेत, बट लडाखी कल्चर काय हे कुणालाच माहित नाही अजून.
बरोबर. हं. हं. हं, हं, हं.
तर ते कल्चरला तुम्ही कसं you can experience it more.
हं.
तर all my tours I try. खूप लोक म्हणतात की नाही, आम्हाला हेच बघायचं आणि तेच बघायचं, मग त्यांच्यासाठी ऑफकोर्स मी ओके म्हणते.
हं. हं.
पण who are keen and who are interested and who are ready to त्यांच्याबरोबर राहून त्यांचं कल्चर बघून, कारण का आपण 5 स्टार मध्ये कधी राहू शकतो, पण त्यांच्याबरोबर राहून त्यांचं आणि ते छान म्हणून त्यांचं स्वतःचं एक फर्मेंटेड बिअर बनवतात, त्यांचे डेलिकसीज वेगळे वेगळे असतात.
हं. शकतो निश्चित. हं, हं.
म्हणजे तुम्ही इतकं आणि जे समोर उगवतात तेच घरी बनवतात.
हं.
म्हणजे जर तुम्ही त्यांच्या घरी राहिला, तुम्हाला सगळं फ्रेश मिळणार, सगळं सगळं ऑल नॅचरल, ऑल ऑर्गॅनिक.
हं. हं. नॅचरल. हं.
तर अशा टूर्स मी ट्राय करते की लोकांना घेऊन जायला किंवा ग्लोबल वॉर्मिंग का होतंय, इथं कसे इफेक्ट्स होतात, काय दिसतं, हे सुद्धा I try की तुम्ही त्या टूरमध्ये बघा.
<chuckles> हं. हं, हं. मला वाटतंय टुरिनच्या माध्यमातून जर कोणी एखादी व्यक्ती बघायला गेली तर हा एक्सपिरियन्स कधीच विसरणार नाही जो तू करतेस.
<laughs>
निश्चितच यानंतर मी सेफ्टीकडे वळते मधुरा, कारण प्रत्येक मुलगी ज्यावेळी सोलो ट्रिपला जरी गेली तरी आपल्या एजच्या म्हण किंवा आपल्यापेक्षा टीनेज मधल्या मुली म्हण, त्यांना खूप भारी वाटतं, ब्रावो वाटतं सगळं की सोलो ट्रिप आपण करतोय. पण कधी तुला असं सेफ फील म्हणजे अनसेफ फील झालं का किंवा असा कुठला इन्सिडेंट होता का?
खरं सांगू तर लडाखमध्ये नाही.
हं.
लडाखमध्ये मला कधीच अनसेफ नाही फील झालं. मी बाकीच्या ठिकाणी जेव्हा गेली हिमाचलमध्ये, yes, I had a bad experience, म्हणजे nothing happen to me, but definitely I had a bad experience.
हं. हं. हं.
पण लडाखमध्ये नाही. लडाखी माणसं म्हणजे they are like so kind, so म्हणजे गिव्हिंग, खूप चांगली असतात. स्पेशली एल्डरली, म्हणजे जी विलेजेसमध्ये राहणारी, म्हणजे तुम्ही रँडमली कोणाच्या जरी घरी गेलं तरी they are welcoming and they are warm.
हं. हं. हं.
तेव्हा मला कधीच असं नाही झालं. आणि इनिशियली माझ्याकडे गाडी नव्हती तर, आणि मी राहायचे एका विलेजमध्ये लांब.
हं, हं.
आता तरी माझ्याकडे गाडी आहे, घर आहे लेह सिटीमध्ये.
हं.
आधी मी एका विलेजमध्ये राहायचे, तर तिथनं मला ट्रान्सपोर्ट नव्हतं ॲज सच.
हं. हं. हं.
तर बिंदास मी घरातनं बाहेर, आणि मी तेव्हा एका आंटीच्या घरी राहायचे पेईंग गेस्ट म्हणून, तर त्यांच्या घरातनं बाहेर पडायचे आणि मी बिंदास हिचहाईक करायची, लिफ्ट मागून जायचे.
हं. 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 हं.
मला कधीही कुणाच्याही गाडीत बसताना भीती नाही वाटली.
हं.
पण ते जेव्हा टुरिस्ट सीझन येतो, मी कधीच लिफ्ट नाही मागितली, कारण then you know की बाहेरचे लोक असतात, you can't trust.
बरोबर.
म्हणजे I don't know का असं होतं, पण लडाखमध्ये मला कधी अनसेफ नाही फील झालं.
हं, हं. हं. निश्चितच आता तू सांगितलंस की अनसेफ फील नाही झालं, पण आई वडील इकडे असतात Kolhapur आत आणि तू तिकडे असते. आई वडिलांचा काही या बाबतीत पॉइंट असतो का?
इनिशियली फर्स्ट टाइम मी जेव्हा गेले तेव्हा त्यांना खूप, they were very much reluctant की कशी जाणार, काय जाणार, कुठं राहणार. पण मी अशी म्हणजे I have always been outgoing की मला करायचं आहे आणि मी जाणार, आणि त्यामुळे ते प्रयत्न करतात मला समजायचं, पण at certain point they give up. पण असं आहे की they make sure की सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, मी गेल्याबरोबर सगळ्यांना व्हिडिओ कॉल, मी कुठं राहते, काय राहते, कुणा सगळ्यांचे नंबर्स, म्हणजे बाबा तिथं मी गाडीत बसले किंवा मी कुठं पोहोचले, कुणाबरोबर आहेस, कुठे आहे, सगळ्यांचे नंबर पाठवते.
हं. हं. हं.
त्यामुळे आणि प्रत्येक जण मी ज्यांच्याबरोबर राहिली आहे, इव्हन हे 45 डेज आणि त्याच्यानंतर आता मी एकटी राहते, तर माझा लँडलॉर्ड, ज्यांच्याबरोबर मी काम करते, सगळ्यांचे नंबर आईबाबांकडे, आर्मीच्या लोकांचे पण आहेत.
हं. हं. हं, हं. हं. हं.
त्यांना मी मागच्या वर्षी जुलैमध्ये जेव्हा आईबाबा आलेले तेव्हा ते सगळे ज्या army people I work with, तर त्या सगळ्यांचे नंबर्स किंवा सगळ्यांना भेटवलं ऍक्च्युली आईबाबांना.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे now they are very much relaxed. Although हे जेव्हा वॉरचं झालेलं तेव्हा तर सगळ्यांचीच म्हणजे सगळेच घाबरले होते.
हं. त्यावेळी तू तिकडेच होतीस. काय परिस्थिती होती त्यावेळी?
तिकडेच होते.
तुला भीती वाटत होती का? मला वाटतं त्यावेळी तुला पहिल्यांदा अनसेफ वाटलं असेल. हं.
म्हणजे ऍक्च्युली मला भीती वाटली, कारण मी एकटी राहते आणि माझं असं घर आहे की माझं हे घर आहे, समोर एक रेजिमेंट आहे आणि रेजिमेंटच्या मागचा डोंगर.
हं, हं, हं. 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 हं.
तर I don't know तुम्ही किती ऐकलेलं, पण लेहमध्ये पण म्हणजे they said की there was an drone attack.
हं. हं, हं.
Proof झालं नाही झालं that is a secondary thing, पण फायरिंग म्हणजे शॉट्स फायर झालेले तेव्हा it was like त्या रेजिमेंटच्या मागच्या डोंगराच्या तिथंच झाले आणि I could hear them.
नाही. हं. झाले होते. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
ती रात्र आणि त्याच्यानंतरची रात्र, कारण every day blackout, gloomy, depressing आणि कोणच नाही ना बोलायला. म्हणजे ते 3-4 दिवस थोडे आई बाबांना टेन्शन सारखं, म्हणजे बाबा तर तासा तासानं फोन कर, तासा तासानं फोन कर असं होतं ते.
बरोबर.
आणि होतं ते तेवढा पिरियड एक थोडा होता. पण तिथली लोक म्हणजे मी सेरिंग आंगमो म्हणून एक आहे जिच्याबरोबरही काम करते. She is the general secretary of Ladakh Football Association.
okay. हं.
So I work with her. तर शी मेड शुअर की ती मला कॉल करायची.
हं.
म्हणजे लोक सुद्धा चांगली होती की असं नाही की ही एकटी राहते ना, ही बाहेरची आहे, असं काय नाही, की तुला कुठं जायचंय, तुला इथे येऊन राहायचंय का, म्हणजे they took care of.
हं. हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
आपल्याच घरी आपण, म्हणजे मी एकटीच होते, पण कॉलवरनं तरी दे वर मेकिंग शुअर की मी सेफ आहे.
निश्चितच मला वाटतं हा सगळ्यांसाठीच, म्हणजे जरी तिकडे घडला असला तरी भारतातील प्रत्येक खेडोपाड्यात, गल्ली-गल्लीत आणि घराघरात या गोष्टी चर्चेत होत्या, कारण आम्ही न्यूजला तेच बघत होतो. आणि लिटरली आता तू तो एक्सपिरियन्स घेतलायस आणि त्यामधून सेफली बाहेर आलास आणि आपला देश पण आता सेफली बाहेर आलेला आहे, त्यावर प्रयत्न करतात, ही चांगलीच गोष्ट आहे. पण हे ज्यावेळी धाडसाचं काम करायला जातेस किंवा त्या लाईन ज्या असतात तिथे जातेस आणि हे काम करतेस, तर थोडं प्राऊड फिलिंग तर सगळ्यांना असणार, तुला सुद्धा असेलच निश्चितच.
<laughs>
पण मला विचारायचं की तू जी कंपनी चालवतेस त्यामध्ये तुझे काही एम्प्लॉईज आहेत का? किती आहेत आणि कसं चालवताय तुम्ही सगळे?
तर मी पहिल्यांदा स्टार्ट केलं तेव्हा जस्ट रगेडियन बरोबर स्टार्ट केलं.
ओके.
आकाश कोरगावकरने मला तो फर्स्ट चान्स दिला.
हं. हं. हं.
माझं काहीच नव्हतं, म्हणजे मी जस्ट त्याला सगळ्यांना असंच टाकलेलं की मी स्टार्ट केलं आणि काय आहे का.
हं. हं. हं.
तर त्यांनी मला रगेडियनपासून स्टार्ट झालं. मग कारली टीके कार्यकर, तेव्हा मी एकटीच होते आणि नंतर नंतर मग मी एक मुलगी यूज, ऍक्च्युली माझी टीम म्हणजे it's all 5 girls including me, it's 6.
हं. हं. हं, हं. Women power.
<laughs> Yes.
<laughs>
तर आणि मग जसं क्लायंट्स वाढत गेली मुली, म्हणजे I started hiring.
हं.
तर आता ज्या आहेत मुली, तर एक कोल्हापूरची आहे, एक अहमदाबादला राहते, एक दिल्लीला आहे, सो मुंबई, तर सगळ्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहतात.
हं. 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 हं.
तेव्हा केप्ट it की वर्क फ्रॉम होम आणि सिच्युएटेड एव्हरीवेअर.
हं. हं.
आणि फोटोग्राफर्स, व्हिडिओग्राफर्स फ्रीलान्स ठेवते, कारण का प्रोजेक्ट वाईज तुम्ही या फोटोशूट करा आणि हां, graphic designer are guys <laughs> men, पण ठीक आहे, म्हणजे स्टील it's all वेल.
हं. करा. हं. हं. हां. main जे बेसिक आपल्याला जे आहे, म्हणजे कोर टीम आहे ती तुझी महिलांचीच दिसते मला. आणि खरंच म्हणजे माझ्याकडून तर खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्यासाठी की तू इतकं छान पद्धतीनं करतेस काम. जाता जाता मुलींसाठी काय सांगशील? म्हणजे आपण ज्यावेळी एकटी काम करायला जातो किंवा एखादं स्वप्न घेऊन जातो, कधी कधी असं वाटतं की फेल्युअरच्या दिशेने चाललोय, हे थांबवावं की काय, ते आधीच बरं होतं. अशा खूप साऱ्या फेज येतात मुलींच्या स्पेशली लाईफमध्ये, तर त्यावेळी कसं राहिलं पाहिजे प्रॉपर, आणि एकटी मुलगी ज्यावेळी स्वप्न घेऊन जाते त्यावेळी तू जे म्हणजे तुझे काहीतरी इथिक्स पाळले असतील, याबाबत काय सांगशील?
मला असं वाटतं की नेव्हर गिव्ह अप. म्हणजे ऑफकोर्स मी माझं कॅफे चालू केलं, ते बंद केलं, ऑन अँड ऑफ बऱ्याचशा गोष्टी मी ट्राय केल्या. असं नव्हतं की फर्स्ट गोमध्ये I was successful और अजूनही it's just been की 1.5 year I started with this company.
हं.
पण मला एवढंच सांगायचं आहे की you have to keep on trying somewhere. असं नाही व्हायला पाहिजे की एक फेलियर मिळालं किंवा इथं मी अडकले म्हणून माझं सगळं संपतं, असं नाही होत.
बरोबर. हं.
तर never give up, that is I am saying that again and again because there was a point in my life also की मला असं होतं की नाही, चुकलं बहुतेक आपण, गप जॉब केला असता किंवा तर बरं झालं असतं.
हं. हां. हं.
पण तुमचं पॅशन जर असेल ना त्या बाबतीत की मला हे करायचं आहे आणि you are passionate about it, I think you always find a way.
हं. हं.
You will always find a way. म्हणजे it takes time sometimes आणि कम्पेअर करायचं नाही की हिनी तर 2020, 25मध्ये शी अचीव्ड आणि मी आता I am 30, 40 and I am still struggling.
हं. <chuckles> बरोबर.
Compare नाही करायचं Because तिथं तुम्ही ना खचता, म्हणजे तुम्ही खूप खचता जेव्हा तुम्ही एकामेकां लोकांशी कम्पेअर करता.
हं, हं. बरोबर. कंपेअर करता. हं.
So have a comparison with yourself, challenge yourself आणि कीप बाउंड्रीज.
हं. हं.
ते मी खूप लेट शिकले, पण बाउंड्रीज ठेवणं खूप महत्वाचं आहे in personal life and professional life.
हं. म्हणजे काही जण म्हणतात की बाउंडरी ठेवायची नाही, फ्रेमच्या बाहेर जाऊन वागा, बाउंडरी थोडं तोडून पहा. या एजला येऊन एवढा एक्सपिरियन्स घेतला असं का वाटतंय?
<laughs> नाही, म्हणजे तुम्ही आउट ऑफ the box विचार करा, रिस्क घ्या, पण personal boundaries about your life and about yourself ठेवा.
<chuckles> करा. हं. हं.
की मी म्हणजे काही असेल की मी आता मी एक छोटं एक्झाम्पल देईल, मी 8 नंतर काम करणार नाही, म्हणजे एक्झाम्पल दिलं, म्हणजे छोटंसं एक्झाम्पल आहे.
हं. हं, हं, हं. हं. येस.
म्हणजे थोडे बाउंड्रीज तुम्ही स्वतःसाठी ठेवायलाच पाहिजे, नाहीतर मग people take advantage of that.
हं. बरोबर. बरोबर. तुला ग्राह्य सुद्धा धरलं जाईल जर तू बाउंडरीज ठेवल्या नाही.
खूप.
म्हणजे प्रत्येकीच्या आयुष्यात सुद्धा हे आहे.
हां. हां.
खूप भारी वाटलं मधुरा, जसं नाव आहे तसंच तुझा मधुर आवाज सुद्धा आहे आणि फार छान वाटलं, म्हणजे गप्पा सुद्धा अगदी मधुर झाल्यात. प्रेक्षक हो, तुम्हाला सुद्धा आमची मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा. स्मार्ट वर्क करते आणि स्मार्ट मराठीवर मराठी मुलगी, म्हणजे अक्षरशः मला वाटतं हा जल्लोष इंटरव्ह्यू झालेला आहे. खूप छान वाटलं. पुन्हा एकदा thank you, thank you so much. मुलाखत आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही नवीन असाल तर स्मार्ट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.